नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. शेतकरी कामगार पक्ष कामोठे शहर आयोजित दहीहंडी उत्सव दोन हजार चोवीस kamothe येथे साजरा झाला. यावेळेस प्रमुख पाहुणे माजी आमदार बाळाराम पाटील, खासदार निलेश लंके, बबनदादा पाटील, नारायण शेठ घरत आणि साठ ते पासष्ट पथकांनी हजेरी लावली. यामध्ये अनेक महिला गोविंदा पथक आणि फिरता गोविंदा थर लावून पूर्ण राऊंड मारणे अशा अनेक पथकांनी हजेरी लावली. एकूण दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांची पारितोषिके आणि सन्मानचिन्ह देण्यात आली. सोबतच ऑर्केस्ट्रा आणि गाणी यांचा मनोरंजनात्मक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. त्याचा असंख्य नागरिक आणि गोविंदा पथकांनी आनंद घेतला. दहीहंडी फोडण्याचा मान कामोठेमधील आई बाबा गोविंदा पथक यांना मिळाला. त्यांनी सात थरांचे मानवी मनोरे रचून दहीहंडी फोडली. पाच थर सलामी दोन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, सहा थर सलामी तीन हजार रुपये आणि सन्मानचिन्ह, सात थर सलामी पाच हजार रुपये आणि सन्मानचिन्ह. आयोजक शेतकरी कामगार पक्ष कामोठे, शंकर शेठ म्हात्रे, प्रमोद घरत, गौरव पोरवाल, सुरेश खरात, भालचंद्र म्हात्रे, अमोल शितोळे, ज्ञानेश्वर म्हात्रे, अल्पेश माने, नितीन पगारे, रमेश गोरे, सुनील भेंडे, सचिन झंझणे असे मान्यवर उपस्थित होते.
शेतकरी कामगार पक्ष कामोठे तसेच माजी आमदार बाळाराम पाटील साहेब दहीहंडी उत्सव कामोठे दहीहंडी उत्सव कामोठे इथं दोन हजार चोवीस या वर्षाची दहीहंडी इथे साजरा होत आहे. ही दहीहंडीमध्ये आपण सर्व पाहत आहात प्रचंड गर्दी आणि अनेक पथकं इथं हजेरी लावून आपल्याला जाताना दिसत आहेत. या दहीहंडीचे एकूण बक्षीस आहे दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस. सात थरावर हे पथक सलामी देईल त्यांना आम्ही पाच हजार एक रुपये आणि ट्रॉफी देतोय. सात हजारावर जे पथक सलामी देईल त्याला आम्ही तीन हजार ट्रॉफी देतोय. पाच थरावर हे पथक सलामी देईल त्यांना आम्ही दोन हजार आणि एक रुपये देतोय. आमचा एकच उद्देश आहे, एका धावा panvel विधानसभेवर चेहरा नवा हा आमचा एक संकल्प आहे आणि नक्कीच या निवडणुकीत आम्ही समोर उमेदवार असतोय त्यांना पराभूत केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. तर या कामोठ्यामध्ये आपण अनेक वर्ष पाहत आहात, शेतकरी कामगार पक्षाने ग्रामपंचायत मतदारसंघातून अनेक कामं केली. आज देखील आम्ही अनेक लोकांच्या संपर्कात आहोत. तर मी बाल गोपाल बाल गोपाल इथे जे येत आहेत यांना यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि आमच्या साहेबांना देखील मनापासून शुभेच्छा देतो. यावर्षी आज लढेंगे और जीतेंगे.
शेतकरी कामगार पक्ष आमदार बालाराम माने आपकी संकल्पना से जो दहीहंडी को बना रहे पूरा हमारा महत्व होता है. महिलाओं की सुरक्षा इस तरीके से दहीहंडी में हम लोग एकत्रित होकर दहीहंडी फोड़ते हैं, उसी तरीके से हथियारी भ्रष्टाचारियों को भी हम लोग एक साथ मिलकर खत्म करेंगे. बस यही मैं बोलना चाहूँगा.
शेतकरी कामगार पक्ष
काय सांगणार काय सांगणार आज
सालाबादप्रमाणे या ठिकाणी शेतकरी कामगार पक्ष kamothe शहर यांच्या माध्यमातून माजी आमदार माननीय बाळाराम पाटील चषक म्हणून एक दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत असतो. याच्यासाठी विशेषतः आमचे कार्यकर्ते प्रमोदजी भगत यांच्या मार्गदर्शनाने सारेच त्यांचे सहकारी या ठिकाणी अतिशय मेहनत घेऊन अतिशय शिस्तबद्ध असा कार्यक्रम घडवत असतात. सर्वप्रथम मी या साऱ्या गोविंद पथकाला शुभेच्छा देतो आणि त्याचबरोबर शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने आयोजित केलेला हा जो कार्यक्रम आहे हा निर्विघ्नपणे पार पडो अशी सदिच्छा देऊन थांबतो.
शेतकरी कामगार पक्षातर्फे इथे दहीहंडीचा उत्सव खूप जल्लोषात चालू आहे, याबद्दल आपण काय बोलणार?
विशेषतः तरुण वर्ग या उल्हासात आणि उत्साहात ज्या पद्धतीने त्यांचं आयोजन नियोजन करतात ते पाहिलं की एक एक वेगळ्या प्रकारची उर्मी मनात दाटून येते. मी आमच्या पक्षाच्या वतीनं साऱ्या गोविंद पथकांचं स्वागत करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारे आपण उल्हासाच्या वातावरणात आनंदात गोविंदाचा कार्यक्रमाची सांगता.